अहमदपूर तालुक्यातील सतार धारणा येथील एक शेतकरी आज अहमदपूर ते मुंबईपर्यंत विधानभवनापर्यंत खांद्यावर नांगर घेऊन पायी जात पाई आहे आणि ह्या शेतकऱ्याची कर्जमाफी होण्यासाठी आणि शासनाला जाग यावं म्हणून आज विधानभवनापर्यंत चार दिवसापासून निघालेली आहे ती त्यांच्या पाठिंब्यासाठी आज अहमदपूर तालुक्यातील शेतकरी दिव्यांग बांधव मंजूर मजूर मुंज� मोल मजूरदार ह्या सर्व बांधवांनी त्याचा पाठिंबा म्हणून तशीलमार्फत मुख्यमंत्र्याला आज आम्ही इथं निवेदन दिलो आणि त्याला पाठिंबा जाहीर केला आणि एवढंच नाही तर ह्या शेतकऱ्याला ज्या ज्या वेळा निवडणुकीच्या टायमावर त्यांनी सात बारा कोरा करू कोरा करू असं तीन वेळा मुख्यमंत्री साहेब म्हणाले आणि दोन उप उपमुख्यमंत्री साहेब म्हणाले की आता आम्ही शेतकऱ्याचा सात बारा कोरा आहोत पण खुर्ची येताच त्यांना सगळं शेतकऱ्याची राख रांगोळी करावं असं वाटतं काही की म्हणून ह्या ह्याच्या सरकारला लक्षात आणून देण्यासाठी आज आमचे सदैव होणारे सर मुंबईला ह्या सरकारला जाण यावं आणि आमच्या शेतकऱ्याचा आमच्या दिव्यांगणाचा आणि मोलमजुराचा जे जे त्याने इलेक्शनला आश्वासन दिले ते ते मंजूर करा म्हणून आज तिथवर दान आणण्यासाठी आमचे हे बांधून निघाले त्याच्या समर्थनाथ आम्ही आज इथून अहमदपूर तालुक्यातून मुख्यमंत्र्यालाही पाठिंबा मुख्यमंत्र्यालाही निवेदन दिलो आणि सदैव होणारे सर या शेतकऱ्याचा आमचा पाठिंबा आहे शेतकरी संघटनेचा <laughs> शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे शेतकऱ्याची कर्जमाफी झालीच पाहिजे निधी दिलाच पाहिजे खुर्च्या खाली करा तर खुर्च्या खाली करा दिवस धानोरा येथील धानोरा गावचे सुपुत्र सहदेव होनाळे गेली वीस वर्षापासून सामाजिक क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी लढा देत आहे त्यांनी या तालुक्यातील शेतकऱ्यांचे आतोनात हाल पाहिले त्यांनी हाडुळतीतील अंबादास पवार या शेतकऱ्याला भेट दिली तो अंबादास पवार शेतकरी यांनी स्वतः आहोत नांगर त्यांनी वडला आणि बायको हकत होती अशा प्रकारचं त्या ठिकाणी बघितल्यानंतर त्यांनी स्वतःला असा निर्णय घेतला की मुंबई विधानभवनावर या निगरगट्ट शासनाला झोपलेल्या शासनाला जागा करण्यासाठी अहमदपूर तालुक्यामधून विधानभवन विधानभवनावर प्रश्न मांडण्यासाठी तो सहदी होणारे गेलेला आहे कारण इथलं शासन अरबपत्तीचे खरबपत्तीचे उद्योगपतीचे कर्ज माफ करते परंतु शासना शासन या शेतकऱ्यांचं दुःख जाणवत नाही त्यांना तो झोपलेला आहे त्यांना जागा करण्यासाठी या शेतकऱ्यांचे कर्ज माफ करावं म्हणून हा सहदैव होणारे अहमदपूर तालुक्यापासून ते मुंबई विधानभवनावर पायी खांद्यावर नांगर घेऊन गेलेला आहे आणि शेतकऱ्यांचे दुःख शासनाला सांगावे मग विमाचा प्रश्न असेल गेली जवळजवळ पेरणी होऊन देखील या ठिकाणी पाऊस नैसर्गिक साथ देत नाही पाऊस पडत नाही शेतकऱ्यांचा अतोनात उस... या ठिकाणी पेरणीमुळं नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी दुबारा पेरणीचे संकट आलेले आहेत म्हणून हा सहदैव होणारे मुंबईला शेतकऱ्यांचे प्रश्न सांगण्यासाठी शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी शेतकऱ्याला हे शासनाला जागा करण्यासाठी या ठिकाणी स्वतः खांद्यावर नांगर घेऊन गेलेलं आहे त्यांना तालुक्याच्या वतीनं शेतकरी यांच्या वतीनं त्यांना तालुक्यातून अहमदपूर तालुक्यांचा तालुक्याचा पाठिंबा म्हणून आम्ही आज या ठिकाणी मुख्यमंत्र्यांना तहसीलदार मार्फत निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना आम्ही जाहीर असा पाठिंबा देत आहेत